नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण शेड्यूलचे वेगवेगळे प्रकार, त्याची कन्सेप्ट ह्या सगळ्या बाबी आपण समजून घेतल्या होत्या. आजच्या भागात आपण पुढील मापन साधन जे आहे पडताळा सूची म्हणजे checklist याचा आपण संशोधनाच्या दृष्टिकोनातून कसा वापर करणार आहात याबद्दल माहिती घेणार आहोत. आता पडताळा सूची, आता पडताळा म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं असेल की काय आहे किंवा काय नाही आहे या बाबींची आपण काय करत असतो, सूची करत असतो. म्हणजे तुम्ही संशोधन कार्य ज्या विषयाच्या अनुषंगाने करत आहात त्याच्या एखाद्या भागाचं मूल्यमापन वगैरे करत असाल किंवा त्याचं गुणवैशिष्ट्य वगैरे शोधत असाल तर ज्या गोष्टी त्याच्यासाठी आवश्यक आहेत त्याची यादी करून विद्यार्थ्यांनी किंवा समजा ज्या तुमचा नमुना गट असेल त्यांनी कितपत ते कौशल्य प्राप्त केलेलं आहे किंवा कितपत त्या बाबी तुम्हाला समाधानकारकपणे पार पाडून दिलेल्या आहेत या सगळ्या गोष्टींची जी सूची असते तिला आपण काय म्हणत असतो, पडताळा सूची. म्हणजे फक्त पडताळणी करत असतो, हे आहे का, हे आहे का, हे आहे का की नाही आहे, कशा प्रकारचं आहे, अशा स्वरूपाची फक्त आपण काय करत असतो, नोंदी ह्या घेत असतो. यामध्ये समजा तुम्ही एखादं प्रात्यक्षिक कार्य घेतलेलं असेल किंवा समजा तुमचं एक्सपेरिमेंटल research वगैरे तुम्ही त्या माध्यमातून जर समजा संशोधन करत असाल आणि विशिष्ट प्रकारचं कौशल्य जर तुम्ही पडताळणी करत असाल तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला पडताळा सूचीचा वापर करता येतो. मग एखादा व्यक्ती असेल किंवा विद्यार्थी असतील, मग त्याची कार्यपद्धती असेल किंवा वर्तन सवयी आहेत किंवा वृत्ती आहे किंवा कौशल्य आहे किंवा एखाद्या बाबीबद्दल देण्यात येणारा अभिप्राय वगैरे आहे, म्हणजे ती व्यक्ती किंवा तो विद्यार्थी व्यक्त कसा होतो आहे त्या त्या बाबीनुसार तुम्ही जे काही प्रश्न विचारणार आहात त्या अनुषंगाने तो तुम्हाला प्रतिसाद कशा पद्धतीचा देतो आहे तर त्याची एक तुम्ही काय केलेली असते, सूची केलेली असते. मग तो उत्कृष्ट पद्धतीने उत्तर देतो आहे का, की सरासरी उत्तर देतो आहे, की निम्न पद्धतीचं उत्तर देतो आहे, या अनुषंगाने तुम्ही फक्त त्या त्या रकान्यामध्ये काय करत असतात, टिकमार्क ही करत असतात. आता या पडताळा सूचीचे फायदे काय आहेत की आपल्याला व्यक्तिगत आणि सामाजिक विकास जो आहे याची साधारणतः पडताळणी ही करता येते आहे. शिवाय आपल्याला स्वतः स्वतःचं सुद्धा मापन करता येत आहे. म्हणजे एखाद्या कौशल्याचं जर तुम्ही स्वतः काही मापन करत असाल तर पडताळा सूची जर तुमच्याकडे असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही शोधून आणि त्या दृष्टिकोनातून कितपत ते कौशल्य तुमच्या अंगी आहे हे सुद्धा काय करू शकतात, शोधू शकता आहात. महत्त्वाचं काय आहे की वापरण्यासाठी अत्यंत सोपी आणि साधी असं ते मापन साधन आहे, याला विशिष्ट प्रकारच्या प्रशिक्षणाची गरज सुद्धा भासत नाही. आता याच्या मर्यादा काय आहेत की इथे फक्त काय आहे की प्रत्यक्षात काय आहे काय नाही, म्हणजेच काय की होय किंवा नाही एवढ्याच फक्त आपल्याला मापन करता येतं, त्याच्या पलीकडे आपल्याला मापन करता येत नाही.
त्याच पद्धतीने कोणता घटक आहे किंवा कोणतं कौशल्य त्याच्यातून प्राप्त होतं आहे किंवा निदर्शनास येतं आहे याचीच मात्र तुम्हाला काय करता येते, फक्त चाचणीही घेता येते आहे. बाकीच्या बाबी तुम्हाला चाचपून बघता येत नाही. शिवाय किती प्रमाणात ते कौशल्य विकसित झालं हे याचं मात्र आपल्याला काहीही मोजमाप नसतं आणि काही आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळे संबंधित व्यक्तीने किंवा विद्यार्थ्याने कितपत त्या बाबी प्राप्त केलेल्या आहेत त्याचं प्रमाण आपल्याला काय करता येत नाही, याच्यातून काढता येत नाही. ही एक मोठी मर्यादा मात्र ह्या मापन साधनाची आहे. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण पडताळा सूची जी आहे ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून जर वापरायची असेल तर त्याचे गुण मर्यादा शिवाय त्याची संकल्पना जी आहे ती आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. ही सूची फार कमी प्रमाणात वापरली जाते कारण ऑथेंटिसिटी जी आहे त्याचा मोठा प्रश्न इथे असतो. त्याच्यामुळे फक्त काय आहे किंवा काय नाही आहे एवढंच चाचपून बघण्यासाठी आपण काय करू शकतो, या सूचीचा वापर करू शकतो. पुढील भागात आपण पुढील मापन साधन जे आहे मानसशास्त्रीय चाचण्या किंवा कसोट्या जे सायकोलॉजिकल टेस्ट वगैरे जे आहेत त्या नेमक्या कशा प्रकारच्या असतात याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.